अमित बघेल मुर्दाबाद! अमित बघेल मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अमित बघेल मुर्दाबाद!
भारत माता की वंदे वंदे वंदे
मातरम! मातरम! मातरम!
रायपूर, छत्तीसगड येथील एका राजकीय पक्षाचे नेते अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे इष्टदेव झुलेलाल देवजी यांच्याविषयी केलेल्या अवमानकारक वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करत आज नाशिकमध्ये सिंधी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक सिंधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. झुलेलाल की जय, अमित बघेल माफी माग अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. काही ठिकाणी समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन करत संताप व्यक्त केला. मोर्चाच्या अखेरीस भारतीय सिंधू सभा नाशिक शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या निवेदनात पुढील प्रमुख मागण्या करण्यात आल्या. अमित बघेल यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात यावा. संबंधित नेत्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अमित बघेल यांनी सार्वजनिकरित्या माफी मागावी. धार्मिक भावना दुखावणाऱ्यांविरोधात शासनाने कारवाई करावी. या निवेदनावर भारतीय सिंधू सभा नाशिकचे अध्यक्ष किशन अडवाणी, जिल्हाध्यक्ष राजेश मखिजा, सचिव अमित राजवाणी, समाजसेवक कुशल अडवाणी यांच्यासह नाशिक सिंधी पंचायत अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश अहुजा, ॲडव्होकेट अनिल अहुजा, श्याम मोटवाणी, शंकर जयसिंगाणी, सतीश पंजवाणी, हेमंत भोजवाणी, महेश नागपूर आदी समाजातील मान्यवरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या सभेच्या प्रतिनिधींनी सांगितले की झुलेलाल देवजींच्या उपदेशानुसार राष्ट्रीय एकता आणि सामाजिक सौहार्द टिकवणे हेच आमचं ध्येय आहे, परंतु आमच्या देवतेचा अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही. संपूर्ण नाशिक शहरात या घटनेविरोधात संतापाची लाट उसळलेली असून समाजाचे प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे.
मी ॲडव्होकेट प्रकाश जमनादास आहुजा, अध्यक्ष, नाशिक सिंधी पंचायत. अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, आज इथे आमचे आंदोलन आहे. हे आंदोलनाचं कारण आमचे भाऊ अनिल आहुजा यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सिंधी आहोत, आम्ही हिंदू आहोत. अनडिवायडेड हिंदू, अनडिवायडेड इंडियामधून आम्ही अखंड भारतीय म्हणजे हिंदूच आहोत, आम्ही पाकिस्तानी नाही, असे अपशब्द अमित बघेल यांनी सांगितलेले आहे. त्यातल्या त्यात आमचे इष्टदेवता झुलेलाल यांना देखील अपशब्द बोललेला आहे. आम्ही आज एकत्र झालेलो आहोत इथे नाशिक रोड, देवलाली, पंचवटी सगळे समाजाचे लोक इथे जमा झालेलो आहेत, सिंधी समाजाचे लोक जमा झालेलो आहेत. आता मी विनंती करेल माननीय मुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना की याचे अर्जंट त्यांना तात्काळ त्यांची कारवाई व्हावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. नमस्कार.
आज तुम्ही जो मोर्चा काढलेला आहे, काय विषय होता?
हा विषय म्हणजे रायपूर छत्तीसगड येथे जोहार पार्टीचे स्वयंघोषित अध्यक्ष अमित बघेल यांनी आमच्या झुलेलाल साहेबबद्दल आणि सिंधी समाजाबद्दल आणि सिंधींना पाकिस्तानी संबोधल्यामुळे सर्वांचा अपमान केलेला आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांची अटक व्हावी यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. हा जो निवेदन आहे त्याच्यात सगळ्या गोष्टी आणि सगळ्या CDs ज्या आहेत पुरावा म्हणून आम्ही दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, पण सगळीकडे कारवाई व्हायला पाहिजे. फक्त FIR दाखल करून उपयोग नाही त्याचा. त्यामुळे कारवाईची अपेक्षा आहे समाजाला आणि कारवाई झाली आणि अटक झाल्यानंतर समाधान होणार आहे समाजाचा. अटक झाली नाही तर पूर्ण समाज भारतभर योग्य तो परत आंदोलन करणार जोपर्यंत त्यांना कारवाई होत नाही. जय झुलेलाल.
किती किती ठिकाणी आंदोलन चालू आहे आपलं?
पूर्ण महाराष्ट्रभर, भारताभर चालू आहे. सगळीकडे बऱ्याच ठिकाणी उल्हासनगर, इंदोर सगळीकडे त्यांच्या विरुद्ध FIR दाखल झालेली आहे. FIR सुद्धा दाखल आहे होऊन रायपूर येथे वर्ग करण्यात आलेली आहे. मात्र रायपूर येथे वर्ग करून त्याचा उपयोग नाही. मी आधीच बोललो की ज्या ठिकाणी जे व्हिडिओ बघितले गेले त्या ठिकाणच्या पोलिसांना सुद्धा कारवाई करण्याचा अधिकार आहे, असं कायद्यामध्ये तरतूद आहे कलम 179 मध्ये. त्यामुळे इथंच हा FIR दाखल होणं गरजेचं आहे आणि अटक होणं सुद्धा गरजेचं आहे.
काय राहणार तुमची पुढची भूमिका काय राहणार?
आमची पुढील भूमिका म्हणजे अटक करून त्यांच्यावर जे काय त्यांनी अपशब्द बोललेले आहे ते मागे घ्यावे किंवा त्याची माफी, जाहीर माफी मागावी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी मी माझ्या मताला ठाम आहे आणि मी कुठलीच माफी मागणार नाही असं देखील निर्लज्जपणाचा त्यांनी स्टेटमेंट केला होता. त्यामुळे अजून समाज चिडलेला आहे. त्यामुळे योग्य ती कारवाई केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
जय श्रीराम, जय शिवराय, जय झुलेलाल. हा आपला नाशिक शहर आहे महाराष्ट्र राज्याचा. इथे आम्ही सर्व धर्माचं पालन करतो आणि ही खूप दुःखाची गोष्ट आहे एका एका बडव्या अमित बघेल जो आपल्याला तो स्वतःला नेता म्हणतो. मला खूप हे आश्चर्य वाटतं का तो स्वतःला कसं नेता म्हणतो.
बोला ना. आम्हाला एवढंच म्हणणं आहे का त्याच्यावर खूप कडक कारवाई केली पाहिजे. फक्त महाराष्ट्र सरकारने नाही, आमची अशी इच्छा आहे का पूर्ण देशात ज्या काहीतरी एक असा कायदा निघाला पाहिजे का असं कोणी येऊन कोणत्याही समाजाबद्दल बोललं नाही पाहिजे. आज कोणताही समाज एवढं छोटं नाही आहे का असं कोणी येऊन काही बोलू शकतो. आणि असं आमचं एवढंच एक एक आहे का याच्यावर खूप कडक कारवाई केली पाहिजे. जर कारवाई नाही झाली तर आम्ही अजून याच्या पुढे अजून 2-3 मोर्चे काढू आणि आम्ही याच्यानंतर छत्तीसगडला जाणार आहे. आम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहे, आम्ही ॲग्रेसिव्ह आहे, आम्ही काही गप्प बसणार नाही. जय श्रीराम, जय शिवराय, जय झुलेलाल.
रायपुर के जो अमित बघेल है, छत्तीसगढ़ के रायपुर में अमित बघेल है, उन्होंने सिंधी समाज के लिए इतने अपशब्द वापरे कि उसको कहना भी हमारे को अच्छा नहीं लग रहा है. और हमारे इष्ट देवता है जो झूलेलाल भगवान है, उनके लिए भी उन्होंने गलत जो शब्द वापरे हैं. पूरे देश भर में इसका जो सिंधी समाज के ऊपर रोष है, जो गुस्से में है, आज पूरे नासिक समाज के अपना पूरा व्यापार बंद करके, दुकानें बंद रख के और पूरा निवेदन दिया है, सीपी साहब को दिया है, डीसीपी साहब को दिया है, कलेक्टर को दिया है, क्योंकि हमारा समाज शांति प्रिय समाज है. हम किसी के भी लेने में नहीं, देने में नहीं, फिर भी हमारे ऊपर ही हमेशा ऐसा दिखा दिया है. आगे आपने पहले भी देखा होगा, जितेंद्र आव्हाड जी ने, उन्होंने भी ऐसा बोला है, कोई हमारा समाज किससे हमारा वैर नहीं, कुछ नहीं, फिर भी क्यों? इसलिए आज हमने ये बार में ऐसा सोचा है कि पूरे देश में जो रोष है, महाराष्ट्र के अंदर नासिक में भी, नासिक पंचायत के जितनी भी हमारे डिस्ट्रिक्ट के पंचायत है, उन्होंने ऐसा ही किया है कि हमारा बाकी कुछ न हमारे को करते उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई हो और जल्द से जल्द एफआईआर दर्ज हो. और एफआईआर दर्ज होने के बाद अगर नहीं होता है 8 दिन के अंदर, हम लोग फिर पूरे समाज ने ऐसा डिसीजन लिया है, 2 हफ्ते के अंदर अगर कोई कार्रवाई नहीं हुई तो वैसे ही पूरा दिन भर अपना दिन भर व्यवसाय बंद करके और हम जल्द से जल्द मुख्यमंत्री साहब को भी मिलने वाले इसके निवेदन के लिए. अगर ऐसा नहीं हुआ तो हम पूरा नासिक जो जितना भी डिस्ट्रिक्ट के सिंधी समाज के, हम वहाँ पे रायपुर में जाके और वहाँ पे आंदोलन करेंगे. तो हमारे अधिकारियों से इतना निवेदन है कि जल्द से जल्द इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
नाव?
जय झूलेलाल.
नाव क्या?
Bhagwan Kataria, ex vice president, cantonment board, Deolali.